बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. जिल्हा नियोजन समितीच्या आजच्या बैठकीत बास्केट ब्रीज आणि इचलकरंजीच्या पाणी पुरवठा योजनेवरून वादळी चर्चा झाली. त्यामुळं नियोजन समिती बैठकीतील वातावरण काही काळ गंभीर बनलं होतं. शिक्षण, पिण्याचं पाणी, आरोग्य यासह क वर्ग यात्रास्थळं, पर्यटन स्थळं आणि मूलभूत नागरी सुविधांच्या प्रश्नावर आजच्या बैठकीत चर्चा झाली. जिल्हा वार्षिक योजनेचा निधी 100% खर्च करण्यासाठी सूक्ष्म नियोजन करण्याच्या सूचना पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिल्या. दरम्यान शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी नियोजन समितीच्या बैठकीत ठराव करण्यात आला.
पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली आज जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. सन 2024-25साठी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 695 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यामध्ये सर्वसाधारण योजनेसाठी 576 कोटी, अनुसूचित जाती उपाययोजनांसाठी 118 कोटी आणि आदिवासी क्षेत्राबाहेरील कामांसाठी 1 कोटी 67 लाख रुपयांची तरतूद करण्यात आल्याचं पालकमंत्र्यांनी सांगितलं.
यावर्षी आपल्याला सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजनेमध्ये 24-25मध्ये 576 कोटीचा नियतव्यय मंजूर आहे आणि अर्थसंकल्पित तरतूद ही 576 आणि आता 4च महिने झाले, एप्रिल, मे, जून आणि जुलैचा चौथा महिना सुरू आहे. 33% प्रमाणे 191.65 कोटी रुपयाची तरतुदी प्राप्त आहे.
जिल्हा नियोजन समितीला 229 कोटी रुपये प्राप्त झालेत. या निधीच्या खर्चाचा आढावा पालकमंत्र्यांनी घेतला. जिल्ह्यातील शाळांच्या इमारतींची देखभाल दुरुस्ती, शाळांमध्ये स्वच्छतागृह बांधणं आणि शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करण्याचे निर्देश पालकमंत्र्यांनी दिले. पंचगंगा प्रदूषण रोखण्यासाठी जलद गतीनं उपाययोजना करा, वृद्ध कलावंत मानधन प्रश्न मार्गी लावा, पिण्याचं पाणी, रस्ते, विमानसेवा, पर्यटन स्थळ आणि तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आवश्यक सोयीसुविधा पुरवा, वाहतूक व्यवस्था चोख ठेवा, क्रीडा संकुलाची कामं जलदगतीनं पूर्ण करा, शाळांना इंटरनेट सुविधा द्या, जलजीवन मिशन, परीख पुलाचं नूतनीकरण अशी कामं प्राधान्यानं करण्याचे निर्देश पालकमंत्र्यांनी दिले. शाहूवाडी तालुक्यातील पालेश्वर धरण परिसराला क वर्ग पर्यटन स्थळ घोषित करण्यात आलंय. त्याशिवाय अनेक गावातील मंदिरांना क वर्ग यात्रास्थळ म्हणून आजच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. दरम्यान Kolhapur शहरासाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या बास्केट ब्रिजच्या मुद्द्यावरून खासदार dhananjay mahadik यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला. बास्केट ब्रिजसाठी निधी मंजूर झाला, निविदा प्रक्रिया पूर्ण झाली, कामाची वर्क ऑर्डर दिली, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते कामाचा शुभारंभ झाला, मग प्रत्यक्षात काम का सुरू केलं नाही? बास्केट ब्रिजचं काम कुणामुळे थांबलंय? Kolhapur शहराला महापुराच्या विळख्यात कोण घालतंय? महापुरामुळे होणाऱ्या नुकसानीला जबाबदार कोण? असे प्रश्न खासदार dhananjay mahadik यांनी उपस्थित केले.
बास्केट ब्रिजचं काम सुरू न करणं हा खरं तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा अपमान आहे, अशा शब्दात खासदार mahadik यांनी नाराजी व्यक्त केली. यापुढं कोणतीही कारण आणि सबबी चालणार नाहीत. येत्या 8 दिवसात बास्केट ब्रिजचं काम सुरू झालं पाहिजे, अशी आक्रमक भूमिका खासदार mahadik यांनी घेतली. तर इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावरून आमदार प्रकाश आवाडे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. इचलकरंजी महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्यामुळे इचलकरंजीची पाणी योजना रखडल्याचा आरोप करत दिवटे यांना निलंबित करण्याची मागणी आमदार आवाडे यांनी केली. दरम्यान बास्केट ब्रीज आणि इचलकरंजीच्या पाणी प्रश्नासाठी तातडीनं बैठक घेऊन हे दोन्ही प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलं. दुसरीकडे वनविभागाच्या हद्दीतून जाणाऱ्या ग्रामीण रस्त्यांच्या देखभाल दुरुस्तीसाठी निधी देण्याची मागणी खासदार धैर्यशील माने यांनी केली. आजच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी ठराव करण्यात आला. यावेळी खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज, आमदार प्रकाश आबिटकर, जयंता आसगावकर, जयश्री जाधव, राजेश पाटील, राजूबाबा आवळे, ऋतुराज पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त डॉक्टर के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, इचलकरंजी पालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.